कधी कधी असं वाटते मी माहेरी राहून चुकी केली की लग्न करून चुकी केली की जबाबदाऱ्या मी सर्वांच्या घेत आहे हे चुकी केली, तेच कळत नाही. म्हणजे माझ्यासाठी, माझ्या स्वतःचा विचार करायसाठी माझं काहीच उरलेलं नाही आहे. घुसमट होते कधी कधी अशामुळे. हॅलो फ्रेंड्स, आप माझा जीव सगळ्यात जास्त माझ्या आईमध्ये आहे आणि आई आजारी आहे, त्याच्यामुळे मला खरंच काही सुचतच नाही आहे. मी रडू की मी काय करू काय नाही. अक्षरशः मी ना काही क- चांगलं करायला गेली ना की माझ्यासोबत वाईटच होत आहे. माझ्या आईला खूप बरं वाटत होतं म्हणून मी आज शॉपची तयारी केली की मी आज शॉपमध्ये जाणार, परंतु झालेलं असं की मी हीटर लावून दिलं, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, सर्व घरातले कामं केले, भांडी घासून ठेवली की जेणेकरून मी जर शॉपवर गेली तर आईला काहीही त्रास व्हायला नको. परंतु देवाच्या मनात काय आहे ना मला हेच कळत नाही आहे. मी एवढी तयारी केली शॉपची, सर्व काही केली आणि वेळेवर असं काही झालं ना की ज्याच्यामुळे मला शॉपवर जाता आलं नाही. तर स्वराज वेळेवर उठला, त्याच्यामुळे मला उशीरच झाला. पूजा वगैरे केलेली आहे आणि स्वराजला आता ब्रश वगैरे करून दिलेला आहे आणि तो आता केळी खात आहे. तर आता मी निघणार आहे. झाला का बेटा? घे पटकन. खाल्लं? हां, हे ॲपल खायचं हा बेटा. हां, आणि पप्पी कोण देणार मम्माला? मी शॉपवर जाऊ ना?
हा मम्मा.
आणि तू आजीकडे लक्ष देशील ना?
हा मम्मा.
जेवण करशील ना?
हा मम्मा.
आजीला त्रास देशील का?
हा मम्मा.
प्रॉमिस?
प्रॉमिस.
<laughs> आणि तुझ्यासाठी येताना काय आणू?
ॲपल, चॉकलेट.
ॲपल आणि चॉकलेट. ओके, तुम्ही बसा मग आता. बाय बाय कर मम्माला.
Bye bye.
Bye bye. हो, पतूला पण पाठवते. ओके, तर चला, स्वराज म्हणतो जा मम्मी. हा, बाळाला आणि पतूला पाठवते. ओके, बाय बाय बेटा.
Bye bye.
तर इथं सर्व आवरून वगैरे झालेलं होतं आणि आई म्हणे मला बरं वाटत आहे, परंतु आईला थोडीशी थंडी वगैरे वाटत होती आणि मी जाऊ की नाही माझं असं चालू होतं. गेल्या एक तासापासून गाडी चालू करण्याचा प्रयत्न, पण गाडी काही चालू होत नाही आहे, कारण गाडी झालेली आहे ओव्हरफ्लो. तर ती आता मेकॅनिककडे न्यावं लागणार आहे. म्हणजे आज बहुतेक देवाला पण हे मान्य नव्हतं. देवाच्या मनात हेच होतं की मी माझ्या आईची सेवा करावी. तर ही बादली मी घेऊन चालली होती. शॉप झाडण्यासाठी खराटा घेतला होता, दिवा घेतला होता, तेल, अगरबत्ती, साखर, पत्ती जे काही शॉपवर लागते ना ते सर्व या बादलीत मी भरून घेऊन चालली होती. परंतु एक प्रॉब्लेम झाला ना की लगेच दुसरी प्रॉब्लेम येत आहे आणि आई अंगावर घेऊन अक्षरशः झोपून गेली होती आणि बरं झालं मी परत आली. तर हे जे बादलीतलं सामान होतं ना मी हे काढून ठेवलेलं होतं आणि बघतो तर काय, आईने मला तर म्हटलं होतं जा, परंतु ती आजारी अवस्थेत पडलेली होती. नंतर मी बहुतेक ते ॲपल खाऊन घे, उचल.
देवाची आणि स्वामींची पण इच्छा नाही की आज शॉप चालू झालं पाहिजे, म्हणून गाडी बंद पडली. आता मला आज गाडी दुरुस्त करून आणायचं आहे, ती ओव्हरफ्लो झालेली आहे, त्याच्यामुळे ती काही चालू होत नाही आणि आणि माझा आता काही पर्याय नाही आहे. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आईला पण थोडंसं बरे नाही आहे. काय सुरू आहे ना तेच कळत नाही. असं वाटते सर्व काही व्यवस्थित झालं, परंतु ते व्यवस्थित होत नाही आहे. आणि सर्व काही च करणं चालू आहे, परंतु आईची तब्येत काही रिकवर होत नाही. आणि मला खूप रडू येत होतं. रडू या गोष्टीचं येत होतं की एखादा व्यक्ती कसं आहे, स्वतःच्या जबाबदाऱ्या सोडून कसं किती छान पद्धतीने पडतो. मुलं म्हणा, नवरा म्हणा, कोणी पण असू द्या. आता माझा नवरा सध्या त्याच्या आईचं करत आहे, त्याच्यामुळे मी त्याला काही बोलू शकत नाही, तो त्याच्या आईचं करत आहे. परंतु आता मा मला दोन भाऊ असूनसुद्धा ते माझ्या आईला बघत नाही आहे किंवा विचारत नाही आहे, तर हे किती फार चुकीचं आहे. आईने जर आपल्याला जन्म दिलेला आहे, आप आपण लहान असताना आपली आई आपली किती काळजी घेते. आप आपण आजारी असताना म्हणा किंवा आपल्याला काही खरचटलं लागलं की किती आपली काळजी घेते. आणि जेव्हा आपण मोठं होतो तर आपण त्यांना विचारतसुद्धा नाही. आणि या गोष्टीचाच विचार करू करू ना मला खूप रडू येत होतं. अक्षरशः असं मला वाटत होतं की आज मला जर एक बहीण असती ना तर किती चांगलं झालं असतं. निदान मी तिच्या खांद्यावर डोकं ठेवून रडली तर असती ना, रडली असती ना. परंतु तुमच्याशिवाय मी आता कोणासो कोणाच जवळ रडू शकत नाही. एवढ्या लोकांना मी मदत केलेली आहे, त्यांच्या लग्नाच्या वेळेस, डिलिव्हरीच्या वेळेस प्रत्येकाला मी मदत केलेली आहे. परंतु आज अशा अवस्थेत मला कोणी काही विचारत नाही आहे. प्रत्येक ठिकाणी पैशाचीच मदत करा असं नसतं, परंतु आपण एखादा कॉल करूनसुद्धा आपल्या आईला कशी आहे आई, काय आहे काय नाही असं विचारूनसुद्धा सांत्वना देऊ शकतो. परंतु असो, आणि हा विचार करू करूच मला खूप रडू येत होतं की एक आई आपल्या मुलांसाठी किती त्याग करते, किती हे करते आणि त्या मुलांचा दिवस रात्र विचार करते, माझा मुलगा असा, माझा मुलगा तसा. आणि तो मुलगा जर असा वागला तर काय बीतत असेल त्या आईवर.
खरंच काही लोक जबाबदाऱ्या टाकून पडतात, ते लोक खूप चांगले असतात. म्हणजे किती मोठं मन असेल किंवा किती त्यांना हे किती जबाबदाऱ्या टाकून पडतात. माझ्याच्यानं तर जबाबदाऱ्या टाकून मला पडताच येत नाही. असं वाटलं होतं की आज काल आईची तब्येत बरी वाटली, आईने नैवेद्य वगैरे केला आहे ते मला असं वाटलं होतं की चला आता आईची तब्येत बरी आहे, आपण उद्या शॉप उघडू. केली मोठ्या आईने तयारी केली, मी लवकर उठली, सर्व घरातलं आवरलं, सर्व करून चालली होती मी. निघता निघता आई म्हणे मला आज थंडी वाजत आहे, तरी माझं मन करत नव्हतं. तरी मग आई म्हणे जा तू, मला बरं वाटत आहे म्हणे. इकडून तिकडून मोठं मन करून मी विचार केला तीन चार वाजेपर्यंत शॉप चालवायचं, नंतर घरी यायचं. सर्व तयारी केली, सर्व ठेवलं गाडीवर सर्व, पण गाडीने दगा दिला. ती गाडी ओव्हर फ्लो झाली, चालूच नव्हती होत.
कधी कधी असं वाटते मी माहेरी राहून चुकी केली की लग्न करून चुकी केली की जबाबदारी मी सर्वांच्या घेत आहे हे चुकी केली, तेच कळत नाही. म्हणजे माझ्यासाठी, माझ्या स्वतःचा विचार करायसाठी माझं काहीच उरलेलं नाही आहे. घुसमट होते कधी कधी अशामुळे.
आणि म्हणून मला या गोष्टीचा रागही येत होता, तिरस्कारही येत होता आणि वाईटही वाटत होतं. आणि मग असं वाटत होतं की ह्याच गोष्टी पाहण्यासाठी कदाचित देवाने मला इथं ठेवलं असावं किंवा माझा डायव्हर्स झाला असावा, मी लग्न केलं असावं. कधी कधी असं वाटत होतं की मी चूक काय केली, लग्न करून चूक केली की दुसरं लग्न चूक करून केली, की सर्वां सर्व माझेच आहेत आणि जबाबदाऱ्या स्वीकारत गेली, प्रत्येकाचं करत गेली. कोणाची डिलेवरी म्हणा, कोणाचं हे प्रॉब्लेम सॉल्व करू दे, कोणाचा पैशाचा प्रॉब्लेम सु सुरू सॉल्व करू दे, आणि बदल्यात मला काय मिळालं, काहीच मिळालं नाही, फक्त धोका. तर इथं मी आईसाठी नाश्ता केलेला होता, कारण आईला मेडिसिन द्यायचं होतं. तर इथं मी पोळ्यांचा चिवडा केलेला आहे आणि आईची पण इच्छा होती की पोळ्यांचा चिवडा खायचा, तर तुम्ही घेऊन गेली आणि घेऊन गेल्यानंतर आईला मी तो चिवडा दिलेला आहे. आईने तो चिवडा खाल्ला. नंतर आईला मी सकाळचं मेडिसिन दिलं. बघा, एक दिवस तिला बरं वाटते आणि लगेच तो दुस दुसऱ्या दिवशी ती आजारी पडते. आणि खरंच प्रत्येक आईला एक तरी मुलगी असावी. जर मुलाने तिचं केलं नाही तर मुलगी काहीही करून आपल्या आईची सेवा ही करतच असते.
तर आता आणली गाडी चालू करून, चॉक जळाला होता गाडीचा. आता दीडशे रुपये खर्च, मागच्या हप्त्यात तीनशे रुपये खर्च लागला, आता दीडशे रुपये खर्च लागला, साडेचारशे रुपये गाडीला खर्च लागला. हे झोपेला वाटते. गेट कोण आला आता उघडा टाकते.
नंतर मी गाडी दुरुस्त करून आणली आणि अशा अवस्थेत कसं आहे ना, एक एक प्रॉब्लेम चालूच राहतो. त्याच्यानंतर सर्व घर क्लीन केलं, बाप्पाची आरती केली आणि देवपूजा वगैरे करून घेतली आणि आईला खिचडी लावायची होती म्हणून खिचडीचा कुकर लावला.
अशी वाईट परिस्थिती आहे की कसं आहे आजच्या घडीला असं वाटते ना की एक बहीण असती मला तर खूप चांगलं असतं.
तर आईसाठी खिचडी वगैरे तयार केली आणि खिचडी तयार केल्यानंतर इथं मला मिरच्या तळायच्या होत्या आणि एकच वाटी खिचडी केली तर त्याच्यातली थोडीशी आईने खाल्ली, थोडीशी स्वराजने खाल्ली आणि थोडीशी मी खाल्ली. कारण जेव्हा आपल्या घरात कोणी आजारी असलं ना तर काही जेवायची पण इच्छा होत नाही आणि आईला अशा अवस्थेतपासून तर मा खरंच सांगते माझं मनच लागत नाही आहे. देव प्रत्येकाच्या आईला आईला सुख संपत्ती आणि शांती देव, कारण अशा अवस्थेत कोणतीच मुलगी आपल्या आईला बघू शकत नाही. म्हणून म्हणते आपल्या आईबापाची सेवा करा, ही सेवा कुठं ना कुठं कामी येणारच आहे, वाया जाणार नाही आहे. पण खरंच हेच दिवस पाहण्यासाठी आपल्याला मुलगा हवा हा असतो का, असं माझ्या मनात वारंवार प्रश्न येत होता. तर माझं तुम्ही यूट्यूब फॅमिली आहे म्हणून मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केली. कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमच्या सल्ला.